सध्या शहरासह संपूर्ण देशात विविध ठिकाणी महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात व शालेय विद्यार्थिनींच्या अनेक प्रश्नांना घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ India गाडे गटातर्फे क्रांती चौक येथे जोरदार निदर्शन करण्यात आले. यावेळी या निदर्शनाचे नेतृत्व सूर्यकांता गाडे यांनी केले होते.
रिपब्लिकन पार्टी Aurangabad छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आज या राज्य शासनाच्या विरोधात इसकी टोपी उसके सर अशा पद्धतीने, म्हणजे ह्या हाताने घ्यायचं आणि ह्या हाताने द्यायचं अशा पद्धतीचं हे राज्य सध्या हे सरकार चालवत आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी आज विविध योजनांची घोषणा हे सरकार करत आहे. आज मागासवर्गीयांचा समाज कल्याणचा निधी, हजारो कोटीचा निधी आज या सरकारने इतरत्र वळवण्याचं काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये मोठ्या संख्येने सर्वसामान्य जनता ही महागाईने होरपळून निघालेली आहे. या बदलापूर घटनेचा बी आम्ही निषेध करतो. Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत. आज आपण झोपडपट्ट्या वसाहती ते मागे बघितले तर आज आपण देशी दारू, अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत, याच्याकडे सुद्धा शासनाचे लक्ष नाही. गायरान जमीनधारक यांच्या नियमाकुल करण्यात यावे व सातबारा देण्यात यावे या मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. शैक्षणिक खाजगीकरण हा एक मोठा विषय आहे, याच्याकडे सुद्धा सरकार दुर्लक्ष करत आहे आणि विविध योजनाचं एक गाजर देऊन एक सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने एक मोठे जनाक्रोश आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, महिला बचत गट जे आहेत त्याच्यावर जे प्रायव्हेट फायनान्स यांनी कर्ज देतात, छोटे छोटे कर्ज देतात आणि त्यांचे जे रिकव्हरी एजंट आहेत त्या महिलांना त्यांच्या घरी जाऊन त्यांचा अपमान करून, त्यांचा अपमान होऊन अशा पद्धतीची वागणूक देऊन आज आम्हाला पैसे पाहिजेत नाही तर आम्ही इथून जाणार नाही अशा पद्धतीने ते वागत आहेत. त्याच्यावर सुद्धा या आपल्या शासनाने निर्बंध आणावे अशी आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. विजय दिवेकर, जिल्हाध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी, छत्रपती संभाजीनगर.
आज जय भीम सर्वांना. निदर्शने यासाठी आयोजित केलेली आहे की बदलापूर येथील नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. आमचं जे बजेट आहे SC STचं ते डायव्हर्ट होते आहे, ते गरीब मागासवर्गीय मुलांना मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. आणि आताच नवीनच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विडंबन झालेलं आहे, पडलं आहे. त्या लोकांना जे कोणी दोषी असतील त्यांना शासन झालं पाहिजे, कडक शासन झालं पाहिजे. या विचारासाठी आम्ही आज निदर्शन करत आहोत.